Amravati शहरातील ग्रामीण पोलिसांच्या आशियाना क्लब समोरच वनविभागाने सुंदर अशा निसर्गरम्य ऑक्सिजन पार्कची निर्मिती केली. या पार्कमध्ये सकाळी 5 ते सकाळी 9 पर्यंत अनेक ज्येष्ठ नागरिकसह कुटुंब सुद्धा दाखल होत आहे. आतमध्ये कोणाचेही मन रमेल असे नैसर्गिक दृश्य तयार करण्यात आले आहे. मात्र याच पार्कच्या बाहेर कचऱ्याचे ढिगारे जमा झाले आहे. एवढेच नव्हे तर पार्कच्या मागील रस्त्यावर सुद्धा कचरा गाडीने याच ठिकाणी कचरा ढिगारे लावित असताना आमच्या विदर्भ न्यूजच्या कॅमेऱ्यामध्ये कैद झाले आहे. याच कचरा ढिगारे शेजारीच उघड्यावर मटण विक्रेत्याने आपले दुकान थाटले आहे. यावरच ऑक्सिजन पार्कमध्ये खरंच शुद्ध हवा मिळेल की प्रदूषणसह दुर्गंधी असा प्रश्न आता निर्माण होत आहे. हाच प्रश्न अमरावती शहराच्या आमदार सुलभा खोडके, महापौर चेतन गावंडेसह मनपा आयुक्त प्रशांत रोढे यांना सुद्धा विचारला जातोय. शहरात वाढता डेंग्यू आजाराचा प्रकोप पाहता आपण मनपा अधिकाऱ्यांना धारेवर धरीत आहे, तर दुसरीकडे 5 ऑगस्टला खुद्द रोडे यांनी सर्व मनपा अधिकारीचीही स्वच्छता आणि डेंग्यू आजार वाढू नये यावर बैठक घेण्यात आली. मग ऑक्सिजन पार्क बाहेरच कचऱ्याचे ढिगारे कसे? आमदार महोदया, मनपा आयुक्त साहेब, आपण लक्ष द्याल का असा प्रश्न आपणास विदर्भ न्यूज चॅनलच्या माध्यमातून आम्ही विचारित आहे. अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, Vidarbha News, Amravati.